त्या लक्ष्मण हाकेला माझं तुमच्या माध्यमातून सांगणं एवढं की या ठिकाणी त्याला मी ही कोल्हापुरी चप्पल आहे, या कोल्हापुरी चप्पलीनं जो कोणी
लक्ष्मण हाके यांच्या एका व्हिडिओमुळे सध्या राज्याच्या राजकारणात खळबळ माजली आहे. या व्हिडिओमध्ये ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी माळी समाजाविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याचा आरोप करण्यात येतोय.
की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललंय, हे त्यांच्या पोटात खूप आहे. भुजबळाची पोरं दोन काय ती कामाची नाही ती, बाकी कुठला कार्यकर्ता भुजबळांनी वर येऊ दिला नाही, पुढे येऊ दिला नाही. मग आता काय करायचं?
या प्रकरणी लक्ष्मण हाके यांनी नांदेडमध्ये पत्रकार परिषद घेऊन स्पष्टीकरण दिलं. त्यांनी सांगितलं की हा खोडसाळपणा आहे. ओबीसीमध्ये फूट पाडण्याचा शांत डोक्यानं रचलेला प्लॅन आहे. ओबीसी बांधव या गोष्टींवर विश्वास ठेवणार नाही. ए आयच्या युगात पंतप्रधानांनाही सोडलं जात नाही, मग आम्ही तर सामान्य माणसं आहे.
हा खोडसाळपणा आहे. ओबीसीमध्ये फूट पाडण्याचा हा शांत डोक्यानं रचलेला प्लॅन आहे आणि या गोष्टी मागेही झालेल्या आहेत माझ्या बाबतीत आणि पुढेही या गोष्टी होत राहणार आहेत. ही लढाई कुठेही थांबवणार नाही. आणि ओबीसी बांधवांना मी माहिती आहे गेल्या दोन वर्षापासून, त्यामुळं ओबीसी बांधव अशा गोष्टीवरती विश्वास अजिबात ठेवणार नाही. का तेवढीच वाक्य बोलले का? ए आय द्वारे इथल्या पंतप्रधानांना सोडलं जात नाही. अरे लक्ष्मण हाके तर रोज हजारो लोकांबरोबर संवाद साधणारा लक्ष्मण हाके एकदम कॉमन मॅन आहे. आणि माझं पोटात एक आणि पोटात एक असं नाहीये. मी स्पष्ट वक्ता आहे. मी यशवंतराव होळकरांची अवलाद आहे. समोर वार करणारा लक्ष्मण हाके आहे. लक्ष्मण हाकेला असल्या गोष्टी करायची गरज नाही. उरला प्रश्न माळी समाजाचा आणि भुजबळ साहेबांसंदर्भातला. भुजबळ साहेबांचा आणि माझा सकाळी संवाद झालेला आहे. माझ्या नेत्याची माझ्या पाठीवरची थाप ही हा लढा लढण्यासाठी अजून ऊर्जा प्राप्त करणारी आहे.
हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर माळी समाजात संतापाची लाट उसळली. विशेषतः सोलापुरात या वक्तव्याचे तीव्र पडसाद उमटले. माळी समाजानं हाके यांच्या वक्तव्याचा निषेध करत आंदोलनाची चेतावणी दिली. या सर्व घडामोडींमुळे सध्या माळी समाज आणि ओबीसी समाजात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. समाजाच्या भावना भडकू नयेत म्हणून प्रशासन सतर्क आहे.
या ठिकाणी सर्वप्रथम मी मराठा समाजाच्या वतीनं व सर्व समाजाच्या वतीनं लक्ष्मण हाकेसारख्या नालायक माणसाचा जाहीर असा निषेध करतो, कारण त्यांनी वेळोवेळी मराठा समाजाला सुद्धा टार्गेट केलेलं आहे. या ठिकाणी त्यांनी वडीगोद्री या ठिकाणी सुपारी घेऊन मराठा समाजाच्या विरोधामध्ये आंदोलन केलं होतं, परंतु समाज या हा ही गोष्टही विसरलेला नाही. तो दारू पिऊन या ठिकाणी पुण्यामध्ये हिंडतोय. त्याच्यामुळे अशा व्यक्तीला आम्ही अजिबातसुद्धा माफ करणार नाही. आमचं एवढंच मत आहे की लक्ष्मण हाके तुम्ही ज्या पद्धतीने माळी समाजावरती टीका केलेली आहे, माळी समाजाबरोबर मराठा समाज शंभर टक्के बरोबर आहे, कारण मराठा समाज वेळोवेळी मोठ्या भावाच्या भूमिकेत बा आहे आणि अशा पद्धतीनं जर प्रत्येक वेळेस मराठा वेगवेगळ्या समाजाच्यामध्ये सुपारी घेऊन जर तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल, जो कोणी प्रयत्न करतोय त्या लक्ष्मण हाकेला माझं तुमच्या माध्यमातून सांगणं एवढं की या ठिकाणी त्याला मी ही कोल्हापुरी चप्पल आहे, या कोल्हापुरी चप्पलीनं जो कोणी त्याच्या थोबाडात चप्पल मारल, त्याला चप्पल मारून त्याला चप्पलीचा जो कोणी हार घालल त्याला आम्ही एक लाख अकरा हजाराचं जाहीर असं बक्षीस सोलापूर जिल्ह्याच्या वतीने करतो. कारण त्याचं कारण एकच आहे की हा सोलापूर जिल्हा हा पुरोगामी विचाराचा किल्ला आहे आणि ह्याच्यामध्ये त्याचा जन्म झालेला आहे. त्याला एवढीच विनंती आहे की तू सोलापूरमध्ये हिंडला तर तुला या ठिकाणी सर्व समाजाचे नेते जे पण सामाजिक चळवळीत काम करत असतील, ओबीसी असतील, मराठा असतील, दलित असतील, हे सर्वजण तुला या ठिकाणी चपलीचा हार घालणार आहेत. त्याच्यामुळं तू कुणाच्या जर सुपाऱ्या घेऊन अशा पद्धतीने जर प्रयत्न करत असतील तर तुला जशाच तसं उत्तर दिलं जाईल.
पण साहेब, जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे त्याच्या व्हिडिओमध्ये छेडछाड केली असा देखील आरोप लक्ष्मण हाकेंनी केलेला आहे.
आता पाठीमागं पुण्यामध्ये दारू प्यालता त्यावेळेस काय च-, द-, ते व्हिडिओ व्हायरल का तो त्याच्यामध्ये छेडछाड केली होती का? म्हणजे किती लोकांना आहे महाराष्ट्रातली जनताच काय एवढी दूधखुळी नाही, जनता खूप हुशार आहे महाराष्ट्रातली. प्रत्येकाला जर तुम्ही अशा पद्धतीनं, अ, दूधखळा समजायला लागला तर ह्याच्या मागं तुम्ही खूप मोठे, अ, हे झाला म्हणावं लागेल. म्हणजे तुम्ही मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, दलित समाज असेल, धनगर समाज, ह्याच्या पाठीमागं म-, म-, धनगर समाजाचा सुद्धा व्यक्ती नाही आहे. तो स्वतः स्वयंघोषित नेता आहे, त्याला दोनशे सत्तेचाळीस मतं पडलेले आहेत आणि तो अख्ख्या महाराष्ट्राला सुपारी घेऊन येड्यात काढण्याचा प्रयत्न करतोय.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.